ज्या लोकांना असं वाटतं की आपले पूर्वज, आपले पितर काही कारणाने आपल्यावरती रुष्ट आहेत आणि त्यामुळे आपल्या सांसारिक जीवनामध्ये बऱ्याच अडचणी व अडथळे येत आहेत, त्यामुळे आपली प्रगती होत नाही आहे, तर अशा लोकांसाठी व ज्या लोकांना पक्षपंधरवड्यामधील तिथींना महालय श्राद्ध करता आले नाही अशांसाठी आपल्या पितरांच्या ऋणातून काही प्रमाणात का होईना उतराई होण्यासाठी सर्वपित्री अमावस्येसारखा योग नाही. तर ह्या सर्वपित्री अमावस्येला आपल्या पितरांच्या उत्तम गतीसाठी व त्यांना परलोकामध्ये उत्तम लोक प्राप्त व्हावा यासाठी खीरपुरीचा नैवेद्य करून श्राद्धादी कर्म करावे. तसेच त्यावेळी आपल्या पितरांच्या उत्तम गतीसाठी प्रार्थना करून त्यांच्याकडून आशीर्वाद मागावेत. हे करीत असताना अमावस्येच्या दिवशी एखादा गरजू जो असेल, जो तुमच्या ओळखीचा नसेल, अनामिक असेल, अशा गरजूला तुम्ही खीरपुरीचे जेवण द्यावे, तसेच त्याला वस्त्रदान करावे. या व्यतिरिक्त बेल, पिंपळ, शमीसारखे जे काही वृक्ष आहेत अशा वृक्षांचे जतन करावे व त्या वृक्षांची लागवड करून त्यांचा सांभाळ करावा की जेणेकरून तुमचे पितर तुम्हाला उत्तम आशीर्वाद देतील. मात्र हे करीत असताना पूर्ण श्रद्धा आणि विश्वासाने ह्या गोष्टी करणे गरजेचं आहे. ह्या गोष्टींचा कुठेही दिखाऊपणा करू नये. जेवढ्या तुम्ही श्रद्धेने आणि विश्वासाने ह्या गोष्टी कराल तेवढेच पितर तुमच्यावरती संतुष्ट होतील व तुमच्या सांसारिक जीवनामध्ये तुमच्या प्रगतीसाठी तुम्हाला निश्चितच आशीर्वाद देतील. हे तुम्ही जरूर करा आणि तुमच्या जीवनात होणाऱ्या बदलांची anubhooti घ्या.